आता आले मी. हे बघा के कॅनलला बघा किती पाणी आहे. बघा पोरं बी पोहतात. हे बघा, हे थांबले. धोके पटापटा, तुम्हाला धुवायला आणलेलं नाही, इथं उभा राहायला नाही आणलेलं. बघा मित्रांनो, असं पाणी की मला वाटतंय पोहावं, पण मला पोहताच येत नाही, काय करावं मी. बघा, मी चालले आज धुणं धुवायला याला कॅनलला चालले. बघा, हे बघा गोदाड्या भरल्यात. तुम्ही चालले काय? तुमचं टप घ्या ना तुम्ही. तुम्हाला धुवायच्या तर दोन रगी. तर बघा चालली आता, ट्रॅक्टर यायचं आहे, ट्रॅक्टरात टाकून न्यायच्यात. लई घाण झाल्या तर कॅनलला लई पाणी आले बघा. तर म्हणलं धुवून आणावात. हे पहा, हे इथं रगी ठेवलेल्यात. आणि ते बघा, ते मालकाने त्या बघा बकेट आणली. हा पुढं घेऊन निघत असते मी. ह्या म्या पुरीला घेतलंय. आता ती एक रग घेते, एक डोक्यावर घेते आणि एक हातात घेते. ट्रॅक्टर येऊपर्यंत मी पुरीला घेतलंय. हा निरमाचा निरमा भिजू घालून ठेवायचं काय. बघा असं मित्रांनो, नवऱ्याला हे करायचं काम, काम सांगायचं. तर दाखवते पुढं गेल्यावर. ह्या जीपीत जायचं आहे आम्हाला. ही जीप एवढूशा साठीच लय मोठ्या गोदाड्यात ना, त्यामुळं भाड्याने लावली. तर बघा आता आता जीपवाला कुठं नेतून कुठं नाही बाबा, भी वाटायला लागली मला तर. हा बघा केवढी जीप आहे. मी आता नवीनच जीप बघितली बाय. मालक तर काही करतात, भाड्याने जीप लावली बघा ही, नुसतं कॅनलला जायसाठीच. लय मोठ्या गोदाड्यात ना त्यामुळे. आता आले मी. हे बघा कॅनलला बघा किती पाणी आहे. बघा पोरं बी पोहतात. हे बघा, हे थांबले. धोके पटापटा, तुम्हाला धुवायला आणलेलं नाही, इथं उभा राहायला नाही आणलेलं. बघा मित्रांनो, असं पाणी की मला वाटतंय पोहावं, पण मला पोहताच येत नाही, काय करावं. लय भीती वाटती. ड्रम बांधलं तर तरी बी वाटतंय. हे बघा पोरगी पडली. लोटू नका ना मला. तुम्हाला धुवायला आणलंय मी कपडे. तुम्हाला काय, तुम्हाला पडन म्हणून मी धरायला आलेले, कळलं का? हे बघा, हे बघा, पोरगी बी पोहती. मला पोवायचे आता. हे बघा, लय पाणी, असं पाणी की बघा, लय भरपूर पाणी आहे. बघा पोरं कसे पोहत, लय पोहत, इतकं भारी पाणी ना. तर मी तर लय दिवसातून आली बघा कॅनलला, पाणी सोडलंय ना, धुवायसाठी आले. हे बघा, हे पोरं बी पोहत आहेत पाण्यात. हे बघा किती पाणी, इतके जण आलेत बघा आम्ही. ते पा भिजू घातलंय धुणं. मग पवायचं आता, मी नंतर पोहणार आहे. थांबले मी बघत हे. त्यांना त्यांना लावलंय तिकडं धुवायला. म्हणलं धुवा, मी पुरीला घेऊन इथं थांबते. तर बघा पुरीने बी बघा मग्गे आणला, आंघोळ करायची तिला. तर बघा इतकं भारी वाटतंय ना, लय पाणी आलंय. पण पाय हे बघा, धुईचं इथं पार इथपर्यंत पाणी आलंय. हे बघा ते चालले बरं का पाण्यात. त्यांना पोहता येत नाही बरं का. लगे डाटूकच अलीकडंच जिथपर्यंत हे ना पायऱ्यात ना तिथपर्यंत जातात आणि लगे बे वाटते. त्या बघा कसं धरून चालले. तर बघा पुढं अजून पुढं संपूर्ण ब्लॉग बघा बघा, भारी भारी मी काढणार आहे.